तर आत्ता सकाळचे 6 वाजल्यात आणि आम्ही फॅमिली ट्रिपसाठी कोकणात निघालो. तर बघूया, फुल ब्लॉग बघूया. तर आत्ता आम्ही अनुस्कुरा फाट्यापाशी आणि आता नाश्ता करायचा आहे. इंदिरा ही आमची दुसरी गाडी आली आहे.
हमरे को चलता है.
आणि आम्ही आता घरात आणलेला नाश्ता करणार आहे, हॉटेलमध्ये करणार नाही आहे. तर आत्ता आपण आलोय अनुस्कुरा घाटात आणि नुसतं ड्रोन शूट बघा, खतरनाक आहे. खतरनाक ड्रोन शूट घेतल्यात, नुसतं ड्रोन शूट बघा.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how.
तर आत्ता आम्ही आले कशेळी बीच पाशी आणि कशेळी बीच बघून आम्ही जाणार आहे आज गणपतीपुळ्याला आणि मध्ये काय बघायला मिळते का बघूया, चला. आणि हे इथलं पार्किंग आहे कशेळी बीच बसले. एक आमची गाडी इथं लागल्या आणि एक इकडे लावल्या. चला. हे बघा आमचा मामाचा मुलगा लाडू, ए लाडू.
Sol y arena, oh so bright.
Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky.
तर आत्ता आपण बीच बघितला आहे आणि ड्रोन शूट तुम्हाला दाखवल्यात. तर चला, आपण पुढच्या स्पॉटला जाऊया.
चला.
आता आपण आलोय रत्नागिरीत येऊन धडकलेलं जहाज बघायला मिऱ्या बीचपाशी. चला तर त्या गावात आलोय आपण आणि ह्याचे पण ड्रोन शूट आपण घेणार आहे क्वालिटीमध्ये. चला बघूया.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake. Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how.
Fuego en el aire, burning high, feel the heat, bajo el sky. Baila.
ह्याच रस्त्याला आहे का? लक्षात ठेवा, इथंच कुठेतरी.
इकडे यायला मिळालं तर बरं म्हणायचं.
तर आत्ता आम्ही आलो आहे गणपतीपुळ्यात आणि इथं आम्ही रूम घेतल्यात. तर इथं आम्ही आत्ता जाणार आहे मंदिरात, बघूया. तर आत्ता आम्ही रूममध्ये फ्रेश होऊन मंदिरात निघालो आहे गणपतीपुळ्यातल्या. तर चला. मंदिरात भरपूर गर्दी असल्यामुळं आता आम्ही आलोय खरेदीला, तर बघूया.
अहो, पोहोचलीत की त्यात गेली बघा, हे बघा इथे.
तर आपण काल रात्री दर्शन घेतलेलं नाही भरपूर गर्दी असल्यामुळे, आणि आता आपण जाणार आहे बीचवर खेळायला आणि ते खेळून झालं मग जायचं दर्शन घ्यायला. बघूया पुढे. आता आम्ही खाणार आहे इथं. तर आता आपण आलोय दर्शनाच्या रांगेत. आपण जाणार आहे आता मंदिरात आत. तर आता आपण गणपतीचं दर्शन करून आलोय. आत काय मोबाईल चालू ठेवायला परमिशन नसते, त्यामुळे आपण आत काय व्हिडिओ मिळालेला नाही, पण आपल्याला बाहेरचे मिळाल्यात आणि ड्रोन शूट पण आहेत आपल्याकडे. आता पाऊस यायला लागलाय.
तर आत्ता आम्ही आलोय गणपती बाप्पा बघून म्युझियम मध्ये बघायला. आणि बघा, फॅमिली आम्ही एन्जॉय करायला.
अहो, तिथे त्या ह्याच्यात ठेवल्या.
Magic show, game zone. आता गेम झोन आहे यो. आणि आता बघूया. अर.